नवी मुंबईतलं तळोजा इथं मंगळवारी दुपारी एक चिमुकली घरातून बेपत्ता झाली. तिचं वय होतं अवघं 2 वर्ष 10 महिने. बेपत्ता झालेल्या मुलीच्या कुटुंबियांनी तिचा संध्याकाळपर्यंत शोध घेतला, पण तिचा कुठेच पत्ता लागला नाही. अखेर संध्याकाळी मुलीच्या कुटुंबियांनी तळोजा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. तक्रार मिळताच पोलिसांनी सगळीकडे तपास सुरू केला, पण ती काही सापडली नाही. सापडला तो तिचा मृतदेह. त्या अवघ्या 3 वर्षांच्या मुलीची निर्घृणपणे हत्या झाली होती. पोलीस तिचा बाहेर शोध घेत होते, पण धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्याच घरात एका बॅगेमध्ये तिचा मृतदेह कोंबून ठेवलेल्या अवस्थेमध्ये सापडला. मनाचा थरकाप उडवणारी ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला आणि आरोपीचा शोध लागला. त्यानं या चिमुरडीच्या हत्येची कबुली दिली आहे. आरोपीनं हत्येचं सांगितलेलं कारण ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. नवी मुंबईतल्या तळोजातलं हे संपूर्ण प्रकरण आहे काय? या चिमुरडीची हत्या कुणी केली? या हत्येमागचं कारण काय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. नवी मुंबईतल्या तळोजामधला देवीचा पाडा परिसर, इथल्या माऊली कृपा बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावर अमरीश शर्मा आपली पत्नी, 8 वर्षांचा मुलगा आणि 3 वर्षांच्या मुलीसोबत राहतात. अमरीश खारघर इथे जॉब करतात, तर त्यांची पत्नी गृहिणी आहे. अमरीश आणि मोठा मुलगा शाळेत गेल्यानंतर दिवसभरात घरामध्ये 3 वर्षांची मुलगी हर्षिका आणि तिची आईच असायचे. आई कामात असताना घरासमोरच्या कॉमन गॅलरीमध्ये हर्षिका खेळत असायची. मंगळवारी दुपारी 12:30च्या सुमारास हर्षिका नेहमीप्रमाणे गॅलरीमध्ये खेळत होती, तर तिची आई आत काम करत होती. पण खेळता खेळता हर्षिका अचानक बेपत्ता झाली. तिच्या आईला ही गोष्ट कळल्यानंतर तिनं आपल्या मुलीला हाका मारल्या, पण ती कुठंही दिसली नाही. तेव्हा तिनं शेजाऱ्यांकडे चौकशी केली तर तिथंही हर्षिका नव्हती. त्यामुळं घाबरलेल्या हर्षिकाच्या आईनं दुपारी 1 वाजता मुलीचे वडील अमरीश यांना कॉल केला. हर्षिका कुठेही सापडत नसल्याचं रडत रडत तिच्या आईनं अमरीश यांना सांगितलं. तेव्हा अमरीश तातडीनं घरी आले. त्यांनीही परिसरामध्ये सगळीकडे शोध घेतला, पण मुलीचा कुठेच पत्ता लागला नाही. त्यामुळं अखेर मंगळवारी रात्री कुटुंबियांनी तळोजा पोलीस ठाण्यामध्ये चिमुकलीच्या अपहरणाची तक्रार दाखल केली. यानंतर तळोजा पोलिसांनी लगेचच हर्षिकाचा शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांच्या 5 पथकांसह डॉग स्क्वॉडही तिचा शोध घेत होते. नातेवाईकांपासून आजूबाजूचा सगळा परिसर खंगाळला, पण हर्षिका कुठेही सापडली नाही. बुधवारचा संपूर्ण दिवस गेला तरीही हर्षिकाबाबत कोणतीही माहिती पोलिसांना मिळाली नाही. याच दरम्यान अमरीश यांना मुलीचं अपहरण झाल्याचा एक फोन आला आणि खंडणीची मागणी करण्यात आली. त्यांनी ताबडतोब ही माहिती पोलिसांना दिली. खंडणीसाठी हर्षिकाचं अपहरण झाल्याचा पोलिसांना संशय आला आणि त्यांनी त्या दृष्टीनं तपास करायला सुरुवात केली.
पण बुधवारी रात्री एक विचित्र गोष्ट घडली. आपल्या मुलीचा दिवसभर घराबाहेर शोध घेणारे तिचे आई-बाबा बुधवारी रात्री घरी आले तेव्हा संपूर्ण घरामध्ये खूप घाणेरडा वास येत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी बाथरूमचा दरवाजा उघडला तेव्हा तर हा वास जास्तच यायला लागला. तेव्हा हा वास कुठून येतोय हे बघताना त्यांना बाथरूमच्या माळ्यावर एक रेक्झिनची बॅग दिसली. तो वास या बॅगमधूनच येत होता. आपल्याकडं अशी कोणतीही बॅग नसताना ही बॅग इथं कशी आली असा त्यांना प्रश्न पडला. तेव्हा त्यांनी बॅग उघडून बघितली तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. जिला गेले 2 दिवस ते शोधत होते ती हर्षिका त्या बॅगेत होती. कुणीतरी तिची निर्घृण हत्या करून तिचा मृतदेह या बॅगेत कोंबून ठेवला होता. कुटुंबियांनी याबाबतची माहिती तळोजा पोलिसांना दिली. पोलीस नवी मुंबई गुन्हे शाखेच्या युनिट 3 सह डॉग स्क्वॉड घेऊन घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेह हस्तगत केला आणि तपासाला सुरुवात केली. आपल्या लहानग्या मुलीला इतक्या क्रूरपणे कोणी आणि का संपवलं हे तिच्या आई वडिलांना कळत नव्हतं, तर पोलिसांनाही आरोपीबद्दल माहिती मिळत नव्हती. पण सगळ्यात आधी पोलिसांनी ही बॅग नक्की कुणाची आहे याचा तपास करायला सुरुवात केली. त्यांनी बिल्डिंगमधल्या प्रत्येकाची चौकशी केली तेव्हा ती बॅग अमरीश यांच्या घरासमोर राहणाऱ्या मोहम्मद अन्सारीची असल्याचं पोलिसांना कळालं. त्यानंतर साहजिकच पोलिसांना अन्सारीचा संशय आला आणि त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू झाली. सुरुवातीला तो काहीही सांगायला तयार नव्हता, पण शेवटी त्यानं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. मंगळवारी दुपारी हर्षिका गॅलरीत खेळत असताना आजूबाजूला कुणीही नसल्याचं बघून आपण तिची हत्या केल्याचं अन्सारीनं पोलिसांना सांगितलं. पण हर्षिकाच्या हत्येमागचं जे कारण त्यानं सांगितलं ते हादरवणारं आणि चीड आणणारं होतं. 29 वर्षांचा मोहम्मद अन्सारी हा मूळचा झारखंडचा, पण तो नवी मुंबईतच स्लायडिंगचं काम करतो. कामानिमित्त तो नवी मुंबईत पत्नी आणि 3 लहान मुलांसोबत राहतो. अन्सारीची 5, 3 आणि 2 वर्षांची मुलं मृत हर्षिकासोबत खेळायची. आता लहान मुलांमध्ये खेळता खेळता वाद होतातच, पण या छोट्या छोट्या वादांवरून हर्षिकाची आई आणि अन्सारीच्या पत्नीमध्ये सतत खटके उडायचे. कधी कधी तर त्यांच्यात जोरदार भांडणं व्हायची. या भांडणांबद्दल अन्सारीला माहीत होतं. या सगळ्या भांडणांना लहानगी हर्षिका जबाबदार आहे असा राग त्याच्या डोक्यामध्ये होता. त्यातच मोहम्मद अन्सारीला अंमली पदार्थ आणि ऑनलाईन गेम खेळण्याचं व्यसनही होतं. या गेमच्या नादात त्याचं अनेकदा नुकसान व्हायचं. अलीकडेच एका ऑनलाईन गेममध्ये अन्सारी 42,000 रुपये हरला होता. त्यामुळं तो मानसिक तणावातही होता. पण त्याचवेळी त्याच्या डोक्यात एक प्लॅन आला, अपहरण करून खंडणी वसूल करण्याचा. त्यासाठी त्यानं हर्षिकाचीच निवड केली. डोक्यात असलेला राग आणि पैसे कमवण्यासाठी त्या नराधमानं हर्षिकाच्या अपहरणाचा कट रचला.
मंगळवार 25 मार्चच्या दुपारी हर्षिका घराबाहेरच्या वरांड्यामध्ये खेळत होती. मोहम्मद अन्सारीनं ही वेळ साधून तिचं अपहरण करायचं ठरवलं. त्यांना आपल्या मुलांना खाली जाऊन चॉकलेट आणायला सांगितलं. त्यासाठी त्यांना 20 रुपये दिले. त्याची बायको बाथरूममध्ये होती, तर हर्षिकाची आई सुद्धा घरात काम करण्यात गुंग होती. अन्सारीनं योग्य वेळ साधून 3 वर्षांच्या चिमुकल्या हर्षिकाला खेळताना उचललं. तिचा गळा आवळून तिची निर्घृणपणे हत्या केली. कोणाला काही कळू नये म्हणून त्यांना हर्षिकाचा मृतदेह आपल्याकडे असलेल्या रेक्झिनच्या बॅगमध्ये कोंबला. ही बॅग त्याला 6 महिन्यांआधी ट्रेनमधून मिळाली होती. दुपारनंतर हर्षिकाचं अपहरण झाल्याची बातमी तिच्या आई वडिलांना कळली आणि त्यांनी तिचा शोध सुरू केला. त्यानंतर रात्री पोलीस तिचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी आले होते. ते बिल्डिंगमध्ये सगळीकडे तिचा शोध घेत होते. यामुळं अन्सारीला मृतदेहाची विल्हेवाट लावायला वेळ मिळाला नाही. आपल्या घरात जर तिचा मृतदेह सापडला तर आपण पकडले जाणार, यामुळे त्यानं एक दुसरा प्लॅन केला. मुलीचे आई वडील जेव्हा तिचा शोध घेण्यासाठी धावपळ करत होते त्याच वेळी संधी साधून अन्सारी ती बॅग घेऊन त्यांच्या घरात शिरला. त्यानं ती बॅग घरातल्या बाथरूमच्या माळ्यावर ठेवली आणि तिथून पळ काढला. यानंतर त्यानं मुलीचे वडील अमरीश शर्मा यांना कॉल केला. कॉल करून त्यानं त्यांच्या मुलीचं अपहरण झाल्याचं सांगितलं आणि बदल्यात खंडणीची मागणी केली. अमरीश शर्मा यांनी याची माहिती तातडीनं पोलिसांना दिली, पण अखेर त्याचं बिंग फुटलं आणि सत्य बाहेर आलं. पोलिसांनी अन्सारीच्या मुसक्या आवळून त्याला अटक केली. तपासात त्यानं चिमुकलीचा खून केल्याचं आणि तिचा मृतदेह बॅगेत भरून ती बॅग तिच्याच घरातल्या बाथरूममध्ये ठेवल्याचं कबूल केलं. प्राथमिक तपासामध्ये या गुन्ह्यात मोहम्मद अन्सारीशिवाय इतर कोणाचाही सहभाग नसल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. आता अन्सारीला न्यायालयामध्ये हजर करून पुढील चौकशीसाठी त्याची पोलीस कोठडी मागण्यात येणार आहे. या कटात अन्सारीसोबत आणखी कुणाचा सहभाग होता का याचाही पोलीस शोध घेत आहेत. पण या घटनेनंतर मोहम्मद अन्सारीच्या विरोधामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. लहान मुलांमध्ये होणारी भांडणं ही खूप साधी असतात, पण त्याचा राग त्यानं मनात धरला. तो गेममध्ये पैसा हरला, यात हर्षिकाचा काय दोष होता? पण त्याच्या डोक्यात राक्षसी विकृती होती आणि त्याच्या या विकृतीला अवघ्या 3 वर्षांची चिमुकली हर्षिका बळी पडली. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.